तर आज आपल्या ह्या कोकरांना आपण थोडंसं पावसामध्ये भिजवलेलं आहे आणि ह्या जे नवीन पिढी आहे ही मेंढरांची आपल्या, त्याला मात्र पाऊस हे माहीत नव्हतं म्हणून थोडंसं भिजवलं आहे. आणि हे आता नवीनच नाही, तर आम्ही प्रत्येक वर्षाला जी लहान लहान नवीन कोकरं आहे त्यांना पाऊस माहीत नाही, त्यांना पाऊस माहिती व्हावं ह्यासाठी आम्ही थोडंफार भिजवतो. तसंच बोलला तर हा जो आहे तो 3 महिन्याचा आहे आणि पण ही 3 महिने अजून झालेले नाही आहेत त्यांना, पण तरीसुद्धा ती गाराटली वगैरे अशी काहीच नाही आहेत आणि मस्तपैकी आपला चारा खात आहेत. तर आता आपली ही जी नारी सुवर्ण आपल्या मेंढ्या वगैरे आहेत, तर कसं आहे ना की आता ह्या नवीन म्हणजे आता हा व्यवसाय करायला काही ना आवड होत आहे नवीन की आपल्याला नारी सुवर्ण मेंढ्या वगैरे पालन केलं पाहिजे. तर आता जे काही म्हणजे ह्याच्यात जास्त करून उतरणारी खास माणसं बोललात तर जी शेळी पालन करतात आणि शेळी पालन करून थकलेली आहेत ती माणसं, त्यांची जास्त ह्याच्यात भरती आहे. कारण की त्यांना आता कसं झालंय की शेळी पालन करतेवेळी त्यांना जास्त म्हणजे क्वालिटीचा कवळा कवळा चारा लागतो, जसं झाडवर्गीय जे झाडपाळा वगैरे असतो तो, आणि आपली जी ही मेंढरं आहेत ह्यांना चारावर्गीय जास्त लागतो आणि ह्यांचे म्हणजे असं कवळाच पाहिजे असं काहीही नाही आहे. तर ही कुठलाही चारा व्यवस्थित खातात आणि क्वालिटी असेल तर खूपच चांगलं आहे. जसं आता मका मेगा स्वीट वगैरे असा चारा आहे, त्याचा मुरघास वगैरे हा असला तर सगळ्यातच चांगला आहे. तसंच आपली जेव्हा आपण हा व्यवसाय करतो तर काही लोक काय करतात की ह्यांची प्राईज म्हणजे मुळात ह्यांची जी प्राईज आहे ती जास्तच आहे, यांची कॉस्ट जी आहे ती जास्तच आहे आणि काही लोक ही कॉस्ट बघून सुद्धा करतात आणि काही लोक आवडीने हा व्यवसाय करतात. म्हणजे एखाद्याला आवड असते की मला एखादा नोकरी वगैरे करणार असेल आणि त्यातनं तो थकला असेल, तोही बोलतो की मला हा असा व्यवसाय करायचा आहे, तर तो चांगलंच आहे गोष्ट. फक्त एवढंच आहे की आपण जेव्हा ह्यांची कॉस्ट बघून जो व्यवसाय करतो की ते थोडंसं आपला गणित फसतो. तसंच तुम्हाला सांगायला गेलं तर आम्ही आता अशी म्हणजे जसं यूट्यूबची आमची फॅमिली वगैरे आहे, आता मी प्रत्येक टायमाला बोलतेच की विकायला नाही विकायला नाही, पण तरी पण नाही नाही म्हणतात तरी 13-14 अशा फिमेल वगैरे मी विकलेल्या आहेत ह्या टायमाला. पण कसं झालं ते आपल्या यूट्यूबची फॅमिली आहे त्यांनी जसं माझ्याकडे दोनदा तीनदा येऊन गेलेली जी आहेत त्यांना कुठेच म्हणजे भेटलं नाही आपली नारी सुवर्ण वगैरेचं पालन करायला, त्यामुळे त्यांना माझ्याकडचे दिलेले आहेत आणि नाही नाही म्हणता एवढे दिलेले आहेत. तसंच एक दादा आहेत जे प्रत्येक टायमाला बोलत असतात की ताई मी तुमच्याकडून एक मेल फिमेल असं नेणारच आहे, तर नक्कीच तुम्ही कधी पण या, तुमच्यासाठी असं म्हणजे सेपरेटली ठेवलेलंच आहे. मग तुम्ही कधी पण या, कॉल करून आम्हाला, मग आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ. आणि आपण जेव्हा हा व्यवसाय मेन मुद्दा आता बघायला गेलात तर जेव्हा आपण हा व्यवसाय करतो त्यावेळेला ह्या व्यवसायाचा अभ्यास असणं खरंच खूप गरजेचं आहे. फक्त यांची कॉस्ट बघून आपण हा व्यवसाय करू शकत नाही. आता तसंच एक सातारच्या इथे दादा आहेत, त्यांनी पण बघा घेतेवेली म्हणजे नारी सुवर्णच आहे त्यांच्याकडे आणि त्यांनी घेतेवेली गाभण मेंढी 30,000ला घेतलेली आहे. आणि आत्ता त्यांना म्हणजे त्यांनी आम्हाला हे केलेलं, कॉल वगैरे केलेला, त्यांनी एक सांगितलंय की आम्हाला हे पिल्लासहित, आता नाही नाही बोललं त्यांना दोन दोन पिल्ला आहेत त्या नारी सुवर्ण मेंढीला आणि त्यांनी घेतेवेली गाभण 30ला घेतली. आता ते विकायचे आहे त्यांना, पिल्लासहित विकायचे. मग आता त्यांना विचारलेलं आहे की कॉस्ट वगैरे यांची, तर त्यांनी सांगितले की मी 30,000ला घेतले, मग विकायचं वगैरे. आता तसं बघायला गेलात तर जवळपास 60पर्यंत हा ती दोन पिल्लं आणि त्या मेंढीचा हिशोब होतोय. पण आपल्यासारखं म्हणजे जे साधारण माणसं आहेत, जसं नॉर्मल असं आपली शेतकरी जे आहेत घेणारे, तर एवढी कॉस्ट सगळ्यांनाच परवडते असं नाही आहे. आणि कधी पण ज्या वेळेला आपण घेतो, हे महागच आहे नारी सुवर्ण, पण आपण घेते वेळी लगेच घेतो, 25ला, 30ला, 20ला असं घेतो आणि महाग घेतल्याच्या नंतर मात्र आपल्याला विकते वेळी हा 100% प्रॉब्लेम येतो. म्हणजे याला विकता येतो, जसं मी नेहमीच बोलते. आता काही लोक असे पण बोलतात की ताई कुठली मेंढी पालन केली पाहिजे, मेंढी पालन कुठल्या जातीचं केलं पाहिजे, तर कुठल्याही जातीच्या मेंढ्या तुम्ही पालन करा. असं नाही की माझ्याकडे नारी सुवर्ण आहे तर नारी सुवर्णच का, असं कुठलंच नाही आहे. तुम्ही कुठल्याही मेंढी पालन करू शकता. फक्त करतेवेळी काय करायचंय आपल्याला, जो आपण म्हणजे खुराकावर खर्च वगैरे करतो तो नाही करायचा आहे आपल्याला. फक्त आहे ना चाऱ्यावर, जो आपला म्हणजे जसा मका वगैरे असा क्वालिटीचा चारा देऊन त्याच्यावर फोकस केला पाहिजे, ज्याने की आपल्याला हा मार्केट उभा करते वेळी काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण की मार्केट सगळ्यात चांगला बोलला त्या मेंढी पालनात तर कटिंग मार्केट आहे, जिथं कधी स्टॉप लागूच शकत नाही आयुष्यात, कधीच त्याला स्टॉप नाही आहे. उलट डिमांड जास्त वाढते. असं पालन करायला वगैरे कमी पडतील नेणारे, पण जे कटिंग मार्केट आहे तो कधी स्टॉप होत नाही. त्यामुळे त्या हिशोबानंच आपल्याला सांभाळलं पाहिजे. आणि आपण खुराकावर खर्च केल्यावर मग आपल्याला नंतर विकतेवेळी पण प्रॉब्लेम येतो. एखादी मेंढी जर समजा कोणाकडून महागात घेतली, जास्त कॉस्टमध्ये घेतलेली, जसं 30कडे 25कडे, त्यावेळेला सुद्धा आपल्याला विकतेवेळी त्रास हा होतोच. म्हणून नेहमी म्हणते की आपल्याला खुराकावर कमी खर्च करायचा आहे आणि कुठल्याही मेंढी पालन करा तुम्ही आणि तुम्हाला विकता आलं पाहिजे, स्वतःहून विकता आलं पाहिजे, विकायला प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. आता तसं काही काही आम्ही पण विकतो की प्रत्येक, पण जास्त कॉस्टमध्ये. आता कसं आहे की तुम्ही 30ला घेतलात आणि तुम्ही अपेक्षा जास्तचे ठेवलात तर मात्र तिथं थोडंसं गणित फसतो, कारण की प्रत्येकजण घेणारा हा पैसेवाला नसतो, तो शेतकरीच असतो आणि तो पण मध्ये पैशाचं तडजोड करूनच सुरुवात करत असतो. म्हणून ह्यासाठी प्रत्येकाने घेतेवेळी पण विचार केला पाहिजे आणि विकतेवेळी पण.